शासनाच्या योजनांची माहिती तळागाळात पोहोचली पाहिजे या उद्देशाने मुख्यमंत्री पंचायत राज अभियान याची जनजागृतीसाठी राज्यस्तरावरून कार्यक्रम आयोजित केले आहेत. संपूर्ण जिल्ह्यामध्ये कार्यक्रम संपन्न होणार आहेत आणि खालापूर तालुक्यामध्ये वडवल ग्रामपंचायत या ठिकाणी हा जिल्ह्याचा कार्यक्रम होतो आहे आणि या जिल्ह्याच्या कार्यक्रमाला हरिभक्तपरायण शिवलीला या उपस्थित राहून या योजनेची माहिती आणि जनजागृती त्यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून ते सांगणार आहेत. आणि हा सर्व भव्य दिव्य कार्यक्रम घेत असताना खालापूर तालुक्यातल्या ज्या 45 ग्रामपंचायती आहेत, त्यांच्याकडे हा पुढाकार दिलेला आहे. शासन त्या संदर्भात त्यांचे नियोजन करतीलच, परंतु प्रथमदर्शनी वडवलच्या ग्राउंड आपण ज्या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे, या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी कशा पद्धतीने इथं सिटिंग अरेंजमेंट असेल आणि त्यांनी सांगितलं की 4,500 ते 5,000 नागरिक या कार्यक्रमाचा आस्वाद घेणार आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी नियोजनासाठी सर्व ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक आणि शासनाचे सगळे अधिकारी या नियोजनासाठी या ठिकाणी युद्धपातळीवरती काम करत आहेत. हे सर्व करत असताना भव्य दिव्य कार्यक्रमाचं नियोजन येथील 45 ग्रामपंचायती आहेत, त्यांच्यावरती सध्या तरी हा सगळा जबाबदारी दिलेली आहे आणि त्या पद्धतीने या ठिकाणी या ग्राउंडवरती मुख्यमंत्री योजनेअंतर्गत होणाऱ्या कार्यक्रमाची जय्यत तयारी या ठिकाणी चाललेली दिसते आहे. सर्व ग्रामसेवक त्या ठिकाणी युद्धपातळीवरती या नियोजनाची तयारी करताना आपल्याला दिसत आहेत आणि 6 तारखेला होणारा हा कार्यक्रम यासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक उपस्थित राहील अशी अपेक्षा येथील अधिकाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे.
समृद्धी अभियानाअंतर्गत हा कार्यक्रम जिल्हास्तरीय कार्यक्रम आहे आणि तो खालापूरला घेतला आहे आणि खालापूरमधील वडवळ ग्रामपंचायतीमध्ये त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. जवळपास 4 ते 5 हजार लोक येण्याची अपेक्षित आहे. त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. एक स्टेज आणि बाकी सर्व आरोग्य पथक, बचत गटाचे स्टॉल इत्यादी सगळं नियोजन केलं आहे. पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि आम्ही ते सगळे नियोजन सुसज्ज नियोजन करण्यासाठी आम्ही पंचायत समिती स्तरावरच्या 8 कमिट्या स्थापन केलेल्या आहे. एक पाणी व्यवस्थापन समिती आहे, स्टेज व्यवस्थापन समिती आहे, असे विविध समित्यांच्या मार्फत हा कार्यक्रम सक्सेस करण्याचा आमचा प्रशासनाचा प्रयत्न आहे. आणि यासाठी रायगड जिल्हा परिषदेच्या माननीय CO madam येणार आहेत. जिल्हा स्तरावरून सर्व अधिकारी माननीय उपस्थित राहणार आहेत आणि प्रसिद्ध कीर्तनकार शिवलीला ताई यांचं कीर्तन आहे. त्या दिवशी 6 ते 9 या दरम्यान ते कीर्तन आहे. दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी आहे. आणि मी या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो की जास्तीत जास्त उपस्थिती या कार्यक्रमाला आपल्या माध्यमातून झाली तर बरं होईल.
या
मुख्यमंत्री ग्राम समृद्ध अभियान जे आहे, या अभियानामध्ये गावाचा विकास जो करायचा आहे आणि त्या शाश्वत विकासाच्या अंतर्गत हा कार्यक्रम आहे आणि त्याची जनजागृती मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला पाहिजे. त्यासाठी हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे कार्यक्रम घेतलेले आहेत आणि रायगड जिल्ह्याच्या कार्यक्रमाचं नियोजन खालापूर तालुक्यातील वडवळ ग्रामपंचायतीमध्ये आपण करतो आहोत. तरी आम्ही त्याचं नियोजन केलेलं आहे.
शासनाकडून अशी समृद्ध मंत्री संस्थेवरतीच करतो.
केलं नाही. साठी आम्ही आमचे खालापूर तालुक्यामध्ये 45 ग्रामपंचायती आहेत, तर त्या सर्व ग्रामपंचायतींना आम्ही आवाहन केलेलं आहे. आमचे सगळे ग्रामपंचायत अधिकारी हे ॲक्टिव्ह ग्रामपंचायत अधिकारी आहेत आणि सर्वांना आम्ही 100 माणसं आणण्याचं टार्गेट दिलेलं आहे. प्लस आमचे बचत गट आहेत, ते बचत गट आणि 100 माणसं अशी जवळपास 4 ते 5 हजार लोकांचं हे आहे. तसेच आमच्या जिल्ह्यातील जेवढे काही हबप आहेत तर त्यांना जिल्हास्तरावरून निमंत्रण पत्रिका जाणार आहे. ते निमंत्रण पत्रिका आमच्यापर्यंत आलेल्या आहेत, त्या पोहोच होतील. तसंच खालापूर तालुक्यामध्येच काही हबप आहेत, त्यांच्यामार्फत असं मोठ्या कार्यक्रमाचं स्वरूप या कार्यक्रमाला आहे आणि ते सक्सेस होईल.